शेवगावमध्ये एका माथेफिरूनं रविवारी मुलींची छेड काढल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीनं सोमवारी पुकारण्यात आलेल्या शेवगाव बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. सरकारी, निमसरकारी आस्थापना, एसटी वाहतूक तसेच अत्यावश्यक सेवा वगळता येथील व्यापारी व्यावसायिकांनी आपले दैनंदिन व्यवहार बंद ठेवून बंदला पाठिंबा दर्शवलाय. सकल हिंदू समाजाच्या वतीनं सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मोर्चा देखील काढण्यात आला. मुख्य बाजारपेठ, डॉक्टर आंबेडकर चौक, एसटी स्टँड चौकातून मोर्चा पोलीस स्टेशनवर नेण्यात आलाय. येथे मोर्चाचं सभेमध्ये रूपांतर झालं. यावेळी शिवसेनेचे शिंदेगट साईनाथ आधाट तसेच सकल हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी शिवसंग्राम पक्षाचे नवनाथ इसारवाडे, शिवसेना शिंदेगट तालुकाध्यक्ष आशुतोष डहाळे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर नीरज लांडे, भगतसिंग मित्रमंडळाचे अध्यक्ष नवनाथ कवडे आदींची यावेळी भाषणं झाली. सर्व वक्त्यांनी पोलीस प्रशासनावर कडाडून टीका केली. संबंधित माथेफिरूवर पोलीस प्रशासनानं कारवाई न केल्यास गृहमंत्र्यांना काळे झेंडे दाखवण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
शेवगाव शहरामध्ये काल एका माथेफिरूकडून आमच्या हिंदू भगिनींची छेड काढली गेली. त्यांना लज्जा उत्पन्न होईल अशा पद्धतीचं वर्तन या ठिकाणी केलं गेलं. खरं तर हा माथेफिरू गेल्या अनेक दिवसापासून हिंदू महिला असतील, हिंदू व्यापारी असतील, यांना त्रास देण्याचं काम या ठिकाणी करतो. बस स्टँडवर सुद्धा अनेक हिंदू महिलांना असतील, वयस्कर व्यक्ती असतील, त्यांना धाक दाखवून त्या ठिकाणी त्यांच्याकडून पैसे उकळण्याचं काम करतो. गेल्या 15 दिवसापूर्वी आमच्या या ठिकाणी प्रसिद्ध डॉक्टर बिहानी यांच्यावरती सुद्धा त्यांनी जीव घेणं हल्ला केला होता. त्यावेळेस सुद्धा सर्व व्यापारी समाज, सर्व सकल हिंदू समाज या ठिकाणी शेवगाव शहरामध्ये पोलीस स्टेशनला आलेला होता. परंतु त्यावेळेस सुद्धा कुठलीही ठोस कारवाई प्रशासनाकडून करण्यात आलेली नव्हती. त्यावेळेस सुद्धा आम्ही प्रशासनाला खडकावून सांगितलं होतं की तुम्ही याच्यावरती कारवाई करा, अन्यथा हा मोठा त्रास शेवगाव शहराला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि काल असंच घडलं. आमच्या या ठिकाणी हिंदू महिलांवरती त्रास, महिलांना त्रास देण्याचं काम त्या इसमाकडून केलेलं आहे. आज सगळे हिंदू समाजाच्या वतीने त्याचा निषेध करण्यासाठी व सदर जो आरोपी आहे त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आज या ठिकाणी प्रशासनाला आम्ही इंटिमेशन दिली आहे. जर त्यांनी आज त्याच्यावरती कारवाई केली नाही तर येत्या काही दिवसामध्ये आम्ही गृहमंत्र्यासमोर जाऊन या ठिकाणी काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि प्रशासनाचा निषेध करतो.
काल एका माथेफिरूने एका हिंदू भगिनीवर हात टाकून तिला लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलेलं आहे. त्याच्या निषेधार्थ शेवगाव तालुक्यातला सकल हिंदू समाज हा एकवटून आज पोलीस स्टेशनवर मोर्चा घेऊन आलेला आहे. त्याचं कारण असं की काल निवेदन देण्याकरता आलेलं असता पोलिसांनी खूप अरेरावीची भाषा, काही गोष्टी आम्हाला अटक करता येत नाही, आम्हाला हे करता येत नाही, आम्ही काय त्याच्या चौकटीत बांधले गेलेलो आहे. याचा अर्थ असा होत नाही की त्या माणसाला येड्याचं सर्टिफिकेट म्हणजे लायसन दिलं आहे कुणाला पण काही करण्याचं. 8 दिवसापूर्वी डॉक्टर बिहानी नामक इसम आहेत, त्यांच्या घरात घुसताना त्यांनी प्रतिकार केला असता त्यांना त्यांच्यावर चाकूने हल्ला केला. चाकूने हल्ला करून सुद्धा ते इथं फिर्याद द्यायला आलेले असतात, त्यांच्यावरच अजून दमदाटी करून त्यांनाच खोट्या गुन्ह्यात गुंतवायच्या धमक्या देऊन पोलिसांनी त्यांना परत पाठवलेले आहे. आम्ही काय प्रशासनाच्या विरोधात नाहीये, पण आमची मागणी अशी की जो कुणी आरोपी असेल त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. उद्या आया बहिणीचं फिरणं मुश्किल होईल इथं. एक लक्षात घ्या, इथं एवढ्या चोऱ्या माऱ्या, पाकिटमार, पर्स लोकांच्या चोरीला चालल्यात, एवढ्या फिर्याद असून सुद्धा त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. कुठल्याही प्रकारचं प्रशासनाचा वचक राहिलेला नाहीये. ह्याच्यामुळे अशा अनुचित घटना घडतात. हे ह्या छोट्या छोट्या घटनाकडून एक दिवस इतकी मोठी घटना घडून जाईल की ती आवरता आवरली नाही जायची. त्यामुळं आम्ही आमचं एवढंच सांगणं आहे की लवकरात लवकर आरोपीवर कारवाई करून त्याच्यावर तातडीने कारवाई करावी आणि त्याला तातडीने येरवड्याला रवाना करावं. अन्यथा शेवगाव तालुक्यातला सकल हिंदू समाज कुठल्याही पद्धतीत शांत बसणार नाही, एवढं मी तुम्हाला नम्रपणे सांगतो.
दरम्यान पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या मनोरुग्ण माथेफिरूस न्यायालयासमोर उभं केलं जाणार असल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलंय. S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहड्राय, शेवगाव.